दोरखंडात बांधल्यामुळं माणसाने 10 लाख रुपये आणायला सुद्धा त्यांनी कधी हिंमत 15 वर्षात दाखवली नाही. आज कोट्यवधी रुपयाचा निधी बजेटमध्ये मंजूर झाला. मी प्रामुख्याने असं सांगेन की महाराष्ट्रामध्ये जे काही 4-5 तालुक्याला झिरो बजेट होतं, 4-5 तालुक्याला मंजूर झाला, त्यातला Phaltan तालुका, नागपूरला एक मंजूर झाला, सातारला एक मंजूर झाला, फलटणला मंजूर झाला. अशा 3-4 तालुक्यामध्ये निधी मंजूर झाला. झिरो बजेटमध्ये सुद्धा निधी मंजूर करून आणणं, याच्यासाठी मी खरं तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींचे मनापासून आभार मानणार आहे की ते प्रत्येक गोष्ट दिलेले शब्द ते पाळत आहेत. यावरती अजितदादांनी विशेष करून फलटणवर आणि आमदार सचिन पाटलांवर लक्ष दिलेले सातत्याने. आता मला विमानात आणि हेलिकॉप्टरमध्ये सुद्धा सचिन पाटील त्या ठिकाणी दिसतात आणि मला अभिमान आहे फलटणचे आमदार हे मुख्यमंत्र्यांच्या बरोबर सातत्याने फिरतात, त्याचा फायदा Phaltan तालुक्यासाठी निश्चितपणे होताना दिसणार आहे. अजितदादा हे चं काम आता अतिशय दिलेल्या शब्दाप्रमाणे ताकद देण्याच्या दृष्टीने, सचिन पाटलांना ताकद देण्याच्या दृष्टीने चाललेलं आहे, जेणेकरून आज आपण या ठिकाणी निधीचा जो वर्षाव झालेला आहे आणि विशेष करून नायकुरवाडी आपलं MIDC जो स्वप्न होतं त्या ठिकाणी आणखी 100 एकर महाराष्ट्र सरकारने जमीन वाढवून त्याची मंजुरी दिली आणि त्या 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 ठिकाणी उद्योग आणण्याच्या दृष्टीने जी जमीन कमी पडत होती महाराष्ट्र सरकारने ती त्याची गरज आज भागवली. सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता, त्याला माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा या दोघांनी विशेष करून आज श्रीराम सहकारी कारखान्याच्या विषयावर या सर्व मंडळींची बैठक तात्यांची इथं झाली होती आणि सर्वांनी इच्छा व्यक्त केली होती की श्रीराम सहकारी कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये निर्णायक भूमिका घेऊन लढलं पाहिजे, कारण जवळपास 3000च्या पेक्षाही आसपास सभासदांचे मयत झाले, त्यांच्या वारसांना त्या ठिकाणी स्थान मिळालं पाहिजे. विश्वासराव भोसले साहेबांनी त्या ठिकाणी सहकार जॉईंट डायरेक्टर यांच्याकडे लढाई केली, पण ती त्या आणि लढाई करून त्यात यश पण मिळालं आणि अपयश पण मिळालं. यश अशासाठी मिळालं त्यांना की Phaltan तालुक्यातल्या फक्त 80 लोकांचा मतदानाचा अधिकार आपल्या Phaltan तालुक्यातल्या राज्यकर्त्यांनी ठेवला होता. जे श्रीरामपूर राज्यकर्ते आहेत त्यांनी फक्त 80 लोकांचं मतदान केलं, तर 15,000 लोकांना जवळपास मतदानापासून वंचित केलं होतं. भोसले साहेब त्या ठिकाणी भांडले आणि मयत चे वारस श्रीराम कारखान्याने नोंद करून घ्यावा असा आदेश जरी दिला असला तरी प्रारूप मतदार यादींची त्या ठिकाणी प्रसिद्ध झाली. त्यामुळं ज्या लोकांचे 15,000 रुपये भरले नसले तरी भोसले साहेबांच्या लढ्यामुळे त्या ठिकाणी 15,000 न भरता सुद्धा मतदानाचा अधिकार त्या ठिकाणी प्राप्त झाला. पण लढाई तिथं थांबली नाही. राज्य सरकारकडे जाऊन निवडणूक कशी चुकीच्या मतदार याद्यांवर चालली, मतदार यादी त्या बोगस पद्धतीने बनवल्या गेलेल्या आहेत आणि विशिष्ट लोकांना फायदा घेण्याकरता हजारो लोकांना त्या ठिकाणी वंचित ठेवण्याचा घाट जो घातला होता तो उधळण्याकरता त्या ठिकाणी बैठक झाली. आम्ही सर्वच या ठिकाणी व्यासपीठावर असणारे सर्वच मंडळी आम्ही त्या ठिकाणी तात्यांच्या बैठकीला उपस्थित होतो. भोसले साहेबांनी त्या संदर्भात हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली आणि याचिका दाखल करून महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सहकार मंत्री यांना ही भूमिका निवडणूक पुढे ढकलण्याची घ्यावी ही पटवून देण्यामध्ये ते यशस्वी झाले. निवडणूक राज्य सरकारने तर पुढे ढकलली. आता कायद्याची लढाई चालू झालेली आहे. कोर्टामध्ये असं ही लढाई चालणार आहे. विशेष कोर्टामध्ये त्याला ही लढाई आतापर्यंत अशा प्रकारची निवडणूक पुढे ढकलल्यानंतर 2 वर्ष आधी मतदारांच्या नोंदी व्हाव्या लागतात. अशा प्रकारची लढाई ही पहिलीच असणार आहे, कारण कायद्यानुसार जर मतदानाचा अधिकार वारसांना घ्यायचा असेल तर 2 वर्ष 23 पूर्वीच त्यांना ते मतदानामध्ये समावेश करून घेण्याची जबाबदारी कारखान्याची होती. ती श्रीराम कारखान्याच्या संचालक मंडळांनी, चेअरमननी आणि त्यांचे कर्ते करिते या तिन्ही बंधूंनी पाळली नाही. त्यामुळं वारस जे मतदानापासून जे मयत झालेले त्यांच्या मुलं मुली मतदानापासून वंचित राहतील याच्यासाठी ही लढाई वंचित राहू नये म्हणून ही लढाई चालू केली. ही लढाई कोर्टात चालणार आहे आणि कोर्टातली लढाई का हे निष्क्षण लढाई. शेवटी अशा प्रकारचं हे उदाहरण किती टिकतंय, काय होतंय हे याची आम्हाला माहिती नाही. भोसले साहेबांच्या याचिकेनंतर राज्य सरकारने त्याचं गांभीर्य घेऊन ही निवडणूक पुढे ढकलली. आता सोमवारपासून याच्यावर न्यायालयामध्ये लढाई चालू होणार आहे आणि निवडणूक कालावधी संपला असल्यामुळं त्याच्यावर प्रशासकाची नोंद ही ऑटोमॅटिक पद्धतीने होईल अशी आमची अपेक्षा आहे, किंवा मग त्या संदर्भात राज्य सरकार त्याच्या प्रशासकाची नोंद करेल. कारण श्रीराम सहकारी कारखान्याच्या विषयी ॲडव्होकेट निकम साहेबांनी पुढे आणले होते, जे आम्हाला कोणाला माहिती नव्हते की श्रीराम सहकारी कारखान्याचं भाडं कमी झालेलं आहे, नोंदी कमी झालेल्या आहेत, शासनाचे आदेश पाळले गेलेले नाहीत, अनेक मुद्दे त्या ठिकाणी ॲडव्होकेट निकम साहेबांकडे आहेत. त्याच्यामुळं कायद्याची लढाई आणि प्रशासक नेमण्याची लढाई हे भोसले साहेब, निकम साहेब दोन्ही मिळून पुढे मिळून लढतील.
असू या ठिकाणी बसणारे सर्व, मी असतील, आमदार साहेब असतील, शिवरूप राजे असतील, ताते असेल, भाऊ असतील, आम्ही सर्व त्या ठिकाणी लागणारे त्यांना सहकार्य करण्याकरता जे काही मुंबईत लागू काय असो, आम्ही त्या ठिकाणी सहकार्य करण्याकरता जाणार. प्रशासक नेमून ट्रान्सपरन्स पद्धतीने, म्हणजे पारदर्शक पद्धतीने निवडणूक व्हावी, ही सगळ्या सभासदांची इच्छा आहे. त्याच्या संदर्भामध्ये अशाच पद्धतीने निवडणूक पार पाडावी याच्यासाठी आता मी निकम वकील साहेबांना एक विनंती करतो. त्यानंतर याचिका आणि निवडणूक पुढे ढकलली कशी त्याच्यावर भोसले साहेब बोलतील.
काय भोसले साहेब त्यांनाच बोलत.